सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत होणार धक्कादायक खुलासे. राजकीय पक्षांकडून उभे करण्यात आलेले बहुतांश उमेदवार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे. कुणी तडीपार, कुणावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे, कुणी जुगाराचे अड्डे चालवतो, तर कुणी महानगरपालिकेच्या जागेच्या माध्यमातून करोडो रुपये घशात घालून मुठभर कार्यकर्ते हाताशी धरून जनतेची दिशाभूल करतो. एक उमेदवार तर रिक्षातून प्रचार करतोय, मला 3 वेळा संधी दिली, पुन्हा निवडून द्या. पण त्याची प्रचाराची रिक्षा खड्डे आणि घाण पाण्यातूनच जात असताना शहराच्या समस्या तो कशा सोडवणार, असा प्रश्न निर्माण होतो. राजकीय पक्षांना प्रामाणिक उमेदवार मिळत नाहीत का, असा प्रश्नही निर्माण होतो. पण या निवडणुकीतील सकारात्मक बाजू म्हणजे सर्व महिला उमेदवार स्वच्छ प्रतिमेच्या आणि गुन्हेगारीपासून दूर आहेत. अशा परिस्थितीत मतदारांमध्ये कहीं खुशी तो कहीं गम. कोण जिंकणार हे युद्ध? पुढच्या एपिसोडमध्ये बघा सविस्तर बातमी. कौन कितने पानी में.